आज संकट चतुर्थी. श्री गणेशाची मंत्र उपासना कशी करायची, मंत्र उपासना केल्याने काय फळ मिळते याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आपली कन्या पार्वती हिच्या प्रार्थनेप्रमाणे तिला ही श्री गणेश उपासना ही कशी करायची याचे पिताश्री मार्गदर्शन करीत असताना तो सर्व भाग शांतचित्ताने ऐकत असताना पार्वती त्यांना म्हणाली, पिताजी, श्री गणेशाची उपासना कशी करावायची हा विधी मला समजला, पण तुम्ही त्या उपासनेबरोबरच पूजाविधीबरोबर ईश्वरी कृपा प्राप्तीसाठी त्याच मंत्रशक्तीला जोड द्यावी असे जे म्हणालात त्या मंत्रशास्त्राबद्दल तर मी अगदी अजाण आहे. श्री गणेशाचे सिद्धमंत्र कोणते आणि त्यापैकी मी त्या माझ्या मनोकामना पूर्तीसाठी नेमक्या कोणत्या मंत्राचे पठण करावे ते आपण मला सांगावे अशी माझी आपणास विनंती आहे. त्यावेळी पार्वतीचे पिता हिमालय राज हे तिला म्हणाले, कन्ये, अगं त्या श्री गणेशाचे रूप हे अगम्य आणि अतर्क्य असेच आहे. तो श्री गणेश हा आदी आहे, अनंत आहे. या श्री गणेशाचे अनेक सिद्ध मंत्र असून त्या त्या मंत्रजपाच्या फलप्राप्तीसाठी त्यांची एक विशिष्ट अशी जपसंख्याही निश्चित करण्यात आलेली आहे. त्याची माहिती अशी आहे की ओम किंवा ग हा गणेशाचा एक अक्षरी मंत्र असून या मंत्राची जपसंख्या एक दशलक्ष इतकी आहे. ओम जय गणेश हा गणेशाचा पंचाक्षरी मंत्र असून त्याची जपसंख्या दशलक्ष इतकी आहे. गणेशाय नमः हा षडाक्षरी मंत्र असून त्याची जपसंख्या सुद्धा दशलक्ष इतकी आहे. ओम गजाननाय नमो नमः हा अष्टाक्षरी मंत्र असून त्याची जपसंख्याही दशलक्ष इतकी आहे. श्री गणेशाच्या या विविध मंत्रामधील दोन मंत्र हे अत्यंत प्रभावी आहेत, ते म्हणजे एकाक्षर आणि षडाक्षर मंत्र. आपली मनातील इच्छा कामना पूर्ण होण्यासाठी गणेश उप उपासकांनी ह्या दोन मंत्रापैकी आपल्या आवडीच्या कोणत्याही एका मंत्राचा अवश्य जप करून श्री गणेशाची कृपा प्राप्त करून घ्यावी. पित्याकडून श्री गणेश पूजेची त्यांच्या सिद्ध मंत्राची ही अशी माहिती ऐकून पार्वतीस मोठा आनंद झाला. तिने याच संदर्भात अधिक माहिती घेण्याच्या हेतूने आपल्या पित्यास असा प्रश्न केला की, पिताजी, हा श्री गणेश मूर्तीच्या अशा पूजनासाठी कोणता एखादा खास असा दिवस निश्चित केला गेला आहे का? तेव्हा कन्येच्या या अशा अर्थ आणि जिज्ञासू प्रश्नाने प्रसन्न झालेल्या पित्याने तिला अधिक माहिती देताना असे सांगितले की, कोणत्याही महिन्याच्या शुद्ध चतुर्थी या तिथीस उपासकाने या उपासनेचा प्रारंभ करावा. एक महिना हे अनुष्ठान व जोपासना नित्य केल्यास हे कन्यके, तुझे पतिभेटीचे मनोरथ नक्कीच पूर्ण होईल. स्त्री अथवा पुरुष कोणीही अशीही श्री गणेशाची पार्थिव पूजा उपासना करू शकतो. उपासकाला श्री गजाननाच्या कृपेने धनप्राप्ती, धनसंपत्ती प्राप्त होते, संतान लाभते, मनासारखे सद्गुणी पुत्र लाभणे, उत्तम पशुधन मिळणे इत्यादी मनोकामना पूर्ण होतात. श्री गणेशाच्या संख्यात्मक किती मूर्तींची पूजा केली असता काय फलप्राप्ती होते या संदर्भात तू आता माहिती ऐकून घे.
दोन मूर्तीचे पूजन केल्यास असाध्य गोष्टी साध्य होतात. तीन मूर्तींचे पूजन केल्यास विष्णुकृपा अन राज्यप्राप्ती होते. चार मूर्तीची पूजा केल्यास धर्म, अर्थ, काम, मोक्ष फलप्राप्ती होते. पाच मूर्तींची पूजा उपासकास सार्वभौम राजा बनविते. त्यांची कीर्ती सर्वत्र पसरते. सर्वजण त्यास मान देतात. शत्रू राहत नाहीत. सहा मूर्तीची पूजा केल्यास सृष्टीतील उत्पत्ती अन प्रलयाची शक्ती येते. सात, आठ किंवा नऊ गणेश मूर्तीचे पूजन करणाऱ्या उपासकास सर्व प्रकारचे ज्ञान प्राप्त होऊन सर्वज्ञता प्राप्त होते. दहा मूर्तीच्या पूजकाला सर्व तेहतीस कोटी देवदेवतांचे मंगल आशीर्वाद प्राप्त होतात. अकरा मूर्तीच्या पूजकास एकादश रुद्राचे स्वामित्व मिळते. बारा मूर्तीचे पूजन करणाऱ्यास द्वादश दैत्यावर अधिकार गाजवण्याची अलोक अलौकिक शक्ती मिळते. एकशे आठ मूर्तीचे पूजन करणाऱ्या व्यक्तीस श्री गजाननाच्या कृपेने कोणत्याच संकटाचे भय राहत नाही. जर एखादी व्यक्ती काही कारणाने कारागृहात बंदिवान असेल, त्यास कारागृहातून मुक्ती व्हावी अशी इच्छा असेल तर त्या व्यक्तीने पाच मूर्तीची पूजा केल्यास त्याची तीन ते सात दिवसाच्या आत मुक्तता होते. सात मूर्तीचे पाच वर्ष अखंड पूजन केले असता सर्व प्रकारच्या महापापांचा नाश होतो. एकाच गणेश मूर्तीची जीवनभर दृढ निश्चयाने पूजा करणाऱ्या भक्तास श्री गणेशाच्या दर्शन व कृपाप्रसादाचा लाभ होतो. गणेश भक्त हा जर एखाद्या व्याधी वा रोगाने ग्रस्त असेल तर त्याने तीन मूर्तीची पूजा केल्यास तो नऊ दिवसात रोगमुक्त होतो. या आणि अशा प्रकारे श्री गणेशाच्या संख्यात्मक मूर्ती पूजनाची फलप्राप्ती निवेदन केल्यानंतर पार्वतीच्या पित्याने तिला असेही सांगितले की पूजनासाठी वापरलेल्या गणेश मूर्ती या सुवर्ण, रौप्य, तांबे, कांस्य किंवा मौक्तिक वा प्रवाळाच्या असू शकतात. तसेच हे देवी, भाद्रपद महिन्याच्या शुद्ध चतुर्थीस श्री गणेशाच्या पार्थिव मूर्तीचे पूजन करणे हे फार महत्त्वाचे व फलदायी आहे. या दिवशी मागे मागे सांगितल्याप्रमाणे प्रत्येकाने पार्थिव मूर्ती तयार करून तिचे पूजन करावे. दुपारी मोदकाचा नैवेद्य करावा. रात्री श्री गणेशाच्या चरणी भजन, नृत्य, गायन, वादन आदी कला सादर कराव्यात. दुसरे दिवशी या पार्थिव गणेश मूर्तीची विधिवत उत्तर पूजा करून मग ती मूर्ती वाजत गाजत नेऊन नदी, जलाशय, वापी येथे विसर्जन करावी. असे हे भाद्रपद मासातील गणेश पूजाव्रत ज्याने ज्याने आपापल्या चालीरीतीप्रमाणे एक, दीड, पाच, सात किंवा दहा दिवस पवित्र आणि उत्साही वातावरणात आनंदाने संपन्न करावे. हे श्री गणेश व्रत महान पुण्यकारक असून ते सश्रद्ध उपासकास त्यांच्या त्यांच्या भक्तीप्रमाणे सकल सुखसौभाग्य प्रदान करणारे आहे. श्री गणेश हा इष्टकामना पूर्ण करणारा, विघ्नांचे हरण करणारा, दुःख निवारण करणारा अन सुख सौख्यांची वर्षा करणारा असा देव आहे. तेव्हा हे पार्वती, तू तुझ्या मनोरथपूर्तीसाठी त्या विघ्नहर्त्या गणेशाची पूजा कर, उपासना कर. अशा प्रकारे गणेश मंत्राची उपासना करण्याचे फल काय मिळते या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगितले आहे. हे गजानना, ज्यांनी हे व्हिडिओ पाहिले आहे त्यांच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण कर. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.